छत्रपती संभाजीनगर मार्गे नगर पांढरी पूल या ठिकाणी संग्राम पॅलेस आणि विजय पॅलेस या हॉटेल शेजारी आव्हाड, सानप आणि ज्ञानेश्वर या तिघांनी दुकान थाटत सळई तस्करी जोमात सुरू केली आहे. मात्र त्यांच्या या प्रकाराकडे आयजी आणि महसूल मंत्री, महसूल विभाग केव्हा लक्ष देणार असा प्रश्न उपस्थित होतोय. स्टील माफिया आव्हाड, सानप आणि ज्ञानेश्वर हे शासनाला लावतायत कोट्यावधींचा चुना. आव्हाड, सानप आणि ज्ञानेश्वर हे दुकान थाटत मोठ्या प्रमाणात करतायत सळई तस्करी. आयजींचे पथक आव्हाड, सानप आणि ज्ञानेश्वर यांच्या मुसक्या आवळणार का? सळई तस्करी वाढली, आयजी पथकाच्या कार्यावर प्रश्न उपस्थित. छत्रपती संभाजीनगर मार्गे नगर पांढरी पूल या ठिकाणी विजय पॅलेस आणि संग्राम पॅलेस या हॉटेल शेजारी स्टील तस्करीचा धंदा चांगला सुरू असल्याने येथे आता एलसीबी किंवा नाशिक विभागीय आयजी पथकालाच सळई तस्करांच्या मुसक्या आवळण्याची वेळ आली आहे. जालना येथे विविध नामांकित स्टील कंपन्या असून या स्टील कंपन्यांचा सळईचा माल राज्य आणि देशभर मोठ्या प्रमाणात पुरवठा केला जातो. शासनाचे मोठमोठे प्रकल्प, धरणे, पूल बांधकाम, कॉन्क्रीट रस्ते, नगर तसेच पुणे मुंबई यांसारख्या मेट्रो सिटीला बांधकामासाठी लाखो टनाचे स्टील सळई हे छत्रपती संभाजीनगर मार्गे नगर पांढरी पूल या ठिकाणाहून जात असते. या दरम्यान स्टीलची मोठ्या प्रमाणात तस्करी करत मोठा साठा केला जातोय. तसेच पांढरी पूल येथे महामार्गाच्या कडेला स्टील तस्करांनी मोठमोठे पत्र्याचे शेड उभारून कंपाऊंड मारलं असून त्या ठिकाणी दिवस रात्र सळई तस्करी वाहन चालक आणि मालक यांच्या संगनमतानं केली जात असून बाजारभावापेक्षा वीस ते पंचवीस रुपये प्रति किलो कमी दराने तस्करांना ती विकली जातात. वजन काट्यात अफरातफर करत सळईची तस्करी केली जातीये. शासनाला कोट्यावधीचा चुना लावणारे स्टील माफिया आव्हाड, सानप आणि ज्ञानेश्वर हे नगर पांढरी पूल येथील विजय पॅलेस आणि संग्राम पॅलेस या हॉटेल शेजारी दुकान थाटत मोठ्या प्रमाणात सळई तस्करी करत असून आयजी आणि महसूल मंत्री मात्र याकडे केव्हा लक्ष देणार असा प्रश्न उपस्थित होतोय. त्यातच येथे मोठ्या प्रमाणात सळईची तस्करी होत असूनही सळईची तस्करी होत असून ही सळईची तस्करी करणाऱ्यांचे या भागात मोठे रॅकेट असल्याची चर्चा आहे. तर हे रॅकेट मोडीत काढण्यासाठी पोलिसांनी छापा टाकत चौकशी करणे आणि कारवाईचा बडगा उगारण्याची गरज आहे. पण महसूल विभाग आणि आयजी पथक कारवाई करण्यास का टाळाटाळ करतंय महसूल विभाग आणि आयजी पथक हे स्टील तस्करांसोबत आर्थिक हितसंबंध जपत आहे का, असाही प्रश्न उपस्थित होतोय. पांढरी पूल परिसरात स्टील माफिया आव्हाड, सानप आणि ज्ञानेश्वर यांच्यावर कारवाई होत नसल्याने तसेच याबाबत अनेकदा आवाज उठवून देखील महसूल विभागाचं आणि आयजींचं याकडे दुर्लक्ष होत असल्याने स्टील माफिया आव्हाड, सानप आणि ज्ञानेश्वर यांचे तस्करीचं धाडस अधिकच वाढलंय. त्यामुळे स्टीलचा किरकोळ व्यवसाय करणाऱ्या अधिकृत व्यापाऱ्यांचा धंदा आता अडचणीत आलाय. या भागात सळई तस्करी वाढली असून महसूल विभाग तसेच आयजी पथकाच्या कार्यावर प्रश्न उपस्थित होतोय. स्टील तस्करी रोखण्याकडे प्रशासन आणि आयजींचं पथक केव्हा लक्ष देणार? आयजींचं पथक आव्हाड, सानप आणि ज्ञानेश्वर यांच्या मुसक्या आवळणार का? स्टील तस्करी बंद होणार का, असा प्रश्न उपस्थित होतोय. त्यातच सध्या आयजींचं पथक ahmednagar जिल्ह्यात दाखल झालं असून जिल्ह्यात सुरू असलेल्या अवैध धंद्यांची ते तपासणी करत आहे. मात्र ahmednagarमधील स्टील अर्थात सळईची होणारी अवैध तस्करी याकडे आयजींचं पथक लक्ष देतील का आणि तपासणी करत या तस्करांवर कारवाई होईल का, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.